मी श्रीकृष्ण विठ्ठल दुंदुले, मी वार्ड क्रमांक तेरा मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आजपासून आपण प्रचाराचं नारळ फोडत आहोत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून मला उमेदवारी मिळाली आहे, तरी सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की मला प्रचंड मतांनी विजयी करा. मी आल्यानंतर सर्व ज्या आपल्या समस्या आपण बघतोय, गटारी नियमित साफ होत नाही, पाणी येत नाही, आठ आठ दिवस दहा दहा दिवस पाणी येत नाही, पाण्याच्या टाक्या पंधरा पंधरा दिवस साफ म्हणजे पंधरा पंधरा महिने साफ होत नाही, जे की पंधरा दिवसांनी साफ व्हायला पाहिजे. म्हणजे इकडे कुठलंच लक्ष नाही, डस्टबिन कुठे नाही, काय नाही, सीसीटीव्ही नाही, कुठलंच लक्ष नाही. दहा दहा वर्ष सत्ता भोगताय काही लोक, काही सत्ताधारी पक्ष आहे जे उमेदवार उभे राहत आहेत, पण ते पैशाच्या जोरावर निवडून येतात फक्त. मी सामान्य कुटुंबातून उभा राहिलेलो आहे आणि मला तुमची साथ हवी आहे. जय महाराष्ट्र.
आमचे उमेदवार दुंदुले यांच्या प्रचाराचा नारळ वाढवलेला आहे. महादेवाकडं आणि बजरंगबलीकडे आम्ही साकडं मागितलेलं आहे की या शहराला आणि तालुक्याला जे विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचाराचं ग्रहण लागलेलं आहे, साठ चाळीसच्या तोडीपाणीचं ग्रहण लागलेलं आहे, हे सुटू दे. इथं <clears throat> प्रचंड दहशत, दादागिरी आणि पैशाचा माज जो वाढलेला आहे हा सत्तेतून आलेला आहे. हा माज कमी करण्यासाठी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे उमेदवार उभे केलेले आहेत. दुर्दैवाने <clears throat> आज माघारीच्या दिवशी काही आमचे उमेदवार पळून गेले, काही नाईलाज असेल, काहींना कुठलं आमिष दाखवलं गेलं असेल, प्रचंड दहशतीखाली होते, आई वडिलांना कॅबिन मध्ये बसवून ठेवायचं निलदीकर प्लाझाला आणि मग त्यांना माघार घ्यायला लावायचे, अशा प्रकारचे प्रकार आमदारांच्याकडून झाले. मी त्याचा पहिले निषेध करतो. जर नऊशे हजार कोटीचे विकासाच्या गप्पा तुम्ही विधानसभेला मांडलेल्या आहेत, जर शहरामध्ये प्रचंड विकास केल्याचे तुम्ही सांगत आहात, तर मग उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे आता काही नसताना, एक प्रमुख नेता नसताना, अगदी युवक तरुण तरुण उमेदवार असताना त्यांना आमच्या पक्षाची एवढी भीती का वाटली की आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना एवढा दबाव नावाने त्यांना माघार घ्यायला लावावी बुवा? इतका प्रचंड दहशतवाद आणि धमकी आणि दादागिरी जर या शहरामध्ये असेल तर या नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर काल परवा एका सिंधी समाजाच्या दुकानदाराचं म्हणजे दुकान फोडलं, का बरं तर हप्ता देत नाही म्हणून. ते कोणाचे कार्यकर्ते आहेत हे काही तुम्हाला मला सांगायची गरज नाहीये. तर ही जी काही दादागिरी, दहशत आणि गुंडगिरी आणि हप्तेखोरी वाढलेली ही संपवण्यासाठी आम्ही मधला मार्ग म्हणजे हा पण नालायक आणि तो पण नालायक आहे, अशा दोन नालायकांमध्ये मतदारांना आम्ही आता चॉईस दिलेला आहे की तुम्ही आमच्या उमेदवारांना निवडून द्या, जेणेकरून आम्ही तिथं आमचा दबाव गट निर्माण करू आणि चुकीचं होणारं जे काही काम असेल, साठ चाळीसच्या तोडीपाणीमध्ये जर काही चुकीचं होत असेल तर ते थांबवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, म्हणून आम्ही ह्या उमेदवार दिलेले आहेत. मी सिंधी कॉलनी असेल, त्या परिसर, त्याच्या आजूबाजूचा संपूर्ण प्रभाग असेल, इथल्या उमेदवारांना विनंती करतो, तुमची घरं नावावर लावायचं जे काही दहा पंधरा वर्षापासून, म्हणजे मला आठवतं की बा जवळ दोन हजार तीन चार साली हे सर्वात आधी प्रकरण उचललं होतं ते साहेबराव आबांनी, साहेबराव गजमल पाटील यांनी. त्यावेळेला ते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष होते, तेव्हा एकच राष्ट्रवादी काँग्रेस होती शरद पवार साहेबांची, आणि त्यांनी हा प्रश्न उचलला होता, पाठपुरावा केला होता. नगरपालिका असेल, महाराष्ट्र सरकारकडे कायम पाठपुरावा केला होता. यांनी आता फक्त आयत्या रेगोट्या मारायचं काम यांनी केलं. परंतु तरीही केवळ निवडणूक आली की सांगायचं की आम्ही तुमच्या घर नावावर करू, निवडणूक झाली की त्याच्याकडे काना डोळा करायचा, पैसे कोण भरेल या नावाखाली आतापर्यंत या सगळ्या गोष्टी झाल्या. आम्ही तुम्हाला आश्वासन देतो की महाराष्ट्र सरकारवर दबाव आणून आपण तुमची नावं दोन हजार अठराचा जो जी आर आहे शासनाचा, त्या दोन हजार अठराच्या जी आर प्रमाणे आपण तुमची घरं जे काही तुमच्या जागा असतील, ओपन स्पेस तुम्ही सांभाळलेले असतील, हे सगळं नावावर लावून देण्याचं काम आम्ही जर आमचा उमेदवार निवडून आला, उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार निवडून आले तर निश्चितपणे आम्ही करून देऊ. त्याच्यात काय अवघड असं काही नाही. फक्त असं आहे की या आमदारांच्या काही हितसंबंधांनी हितसंबंधित लोकांनी जागा अडवून ठेवलेले आहेत, त्याच्यावर अतिक्रमण करून ठेवलेलं आहे आणि मग त्यांच्या ताब्यातून काढायचं आणि गरीबाला वाटायचं, जीवावर येतं, म्हणून हे सगळे नाटकं चाललेले आहेत. हे नाटकं बंद करावीत म्हणून ही निवडणूक आहे. तुम्हाला संधी आहे मतदारांना की तुम्ही कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. विधानसभेला पंधराशे रुपये खुली वाटले, आता आम्ही तीन हजार रुपये वाटू असं आमदार ते काही कार्यकर्ते छाती ठोकपणे सांगतात. पैसे घ्या, ज्याचे कोणाचे असतील त्याचे पैसे घ्या, परंतु प्रामाणिकपणे तुमच्या मनातला जो विकास करणारा उमेदवार असेल अशा नवीन चेहऱ्याला, दुंदुले सारख्याच नवीन युवकाला तुम्ही यावेळेला संधी द्या, हेच या निमित्ताने मी सांगतो. शेवटी पत्रकारांच्या आपल्या समक्ष एक गोष्ट मी वारंवार सांगतो. काल परवा मालेगावच्या डोंगराळ गावामध्ये एक भीषण घटना घडली. अवघ्या तीन वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिला दगड टाकून ठार मारण्यात आलं. त्याच्या तीन वर्ष अगोदर आपल्याकडे सुद्धा गोंडगावला त्याच वयाच्या जवळपास वयाच्या चिमुकलीवर अत्याचार झाले आणि तिला मारून टाकण्यात आलं होतं. त्यावेळेला आमदारांनी भडगावला मोर्चा काढून फार नाटकं केले होते. मुख्यमंत्र्यांना फोन करायला, तेव्हाचे मुख्यमंत्री शिंदे साहेब होते, शिंदे साहेबांना फोन करायला, कारण ते तेव्हा फोनवर बोलले की तीन महिन्यात त्या मुलाला मी फाशीवर चढवेल. आता तीन वर्ष झाले, अजून ती केस स्टँड सुद्धा झालेली नाही. दर निवडणूक आली की गोंडगावच्या त्या चिमुकलीचं नाव घ्यायचं, लोकांना आवाहन करायचं, एकीकडे हिंदू मुस्लिम करायचं, एकीकडे मुसलमानांच्या कार्यक्रमांमध्ये जाऊन अल्लाहू अकबर म्हणायचं आणि एकीकडे इकडे म्हणायचं आम्हाला मुसलमान चालत नाहीत. अशा पद्धतीने तुमच्या आमच्यामध्ये मतभेद निर्माण करायचे, हिंदू मुस्लिमांमध्ये भानगड कशी लागेल हे जिवंत ठेवायचं आणि आपल्या पोळ्या भाजायच्या. हे राजकारण या तालुक्यामध्ये सुरू आहे, ते बंद करायचं असेल तर या दोघं भाजप आणि शिंदे सेना, आज तुम्हाला वाटत असेल एकमेकांच्या विरोधात आहेत, परंतु सत्तेमध्ये दोघंही एका खुर्चीवर बसतात, एका गाडीमध्ये फिरतात. तिथं विधानसभेमध्ये मंगेश चव्हाण आणि किशोर पाटील हे शेजारी शेजारी असतात.
तिथं मस्त गप्पा चालतात की आपल्याला काँग्रेसला कसं हरवायचंय, आपल्याला उद्धव बाळासाहेब ठाकरेंना कशा शिव्या द्यायच्या, हे तिथं बसून एकत्र ठरवतात. इथं मात्र एकमेकांच्या विरुद्ध दंड थोपटतात. उद्या निवडणूक झाल्यानंतर हे परत एकमेकांच्या शेजारी खुर्ची टाकून बसतील आणि आपण दोघं भाऊ मिळून मिळून खाऊ. हे दिलीप भाऊ आणि किशोरप्पा यांनी गेल्या दहा वर्षामध्ये साठ चाळीसच्या पद्धतीने पाचोरा खाण्याचं जे काम चालू ठेवलं होतं ते परत निवडणूक झाल्यानंतर तसंच सुरू जाईल राहील. जर तुम्ही यांना रोखलं नाही, यांना जर पराभूत केलं नाही आणि तिसरा पर्याय निवडला नाही तर तुमच्या आमच्या मुलांना नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय या गावामध्ये काही येणार नाही. तुमच्या आमचे पोरं वाळू चोरी करतील, नाही तर सट्ट्यांच्या पेढ्यांवर जातील, नाही तर कुठंतरी पेट्रोल पंपांवर कामं करतील, नाही तर चक्र्या चालवतील. एवढंच भविष्य या दोघं आजी माजी आमदारांनी आपल्या समोर आणून ठेवलेलं आहे. हे बदलायचं असेल, तुमच्या मुलांना उज्ज्वल भविष्य द्यायचं असेल, युवकांना काम द्यायचं असेल तर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जे उमेदवार आहेत, मुठभर आहेत, हंडाभर गडू पाण्यापेक्षा ग्लासभर स्वच्छ पाणी आपण कधी पण पितो, तसे मुठभर आहेत आमचे, पण कणखर आहेत, प्रामाणिक आहेत. जे राहिले ते आमचे मावळे, जे उडून गेले ते सगळे कावळे असं आम्ही समजतो आणि आम्ही प्रचाराला सुरुवात केली आहे. आपण आपला आशीर्वाद या मतदारसंघामध्ये दुंदुले यांना द्यावा एवढीच विनंती या निमित्ताने मी आपल्याला करतो.